सर्वांना जय maharashtra. मी ऋषिकेश गायकवाड, रयत maharashtra जनरल कामगार संघटनेचा प्रभारी, तसेच सर्वे नंबर छत्तीस आंबेगाव बुद्रुक नाला हरवला आहे, जे गेल्या चौदा फेब्रुवारीपासून जे आंदोलन, उपोषण, जो लढा चालू आहे की प्रिस्टीन पॅसिफिक आणि सेराटेक मार्बल यांच्या खालून एक नैसर्गिक नाला हा जात होता. हा सर्वे ऑफ इंडियाच्या नकाशामध्ये आढळल्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर आमचं उपोषण झालं. उपोषण झाल्यानंतर चार दिवसाचं उपोषण झालं चौदा फेब्रुवारीला. त्यानंतर pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन लेटर दिलं की एक ते दीड महिन्यात नाला खुला करावा आणि त्यानंतर ते पत्र आम्हाला देऊन व त्या society ला व सेराटेक मार्बलला देऊन त्यांनी आदेश दिले की येत्या एक दीड महिन्यामध्ये नाला खुला करावा अथवा आम्ही करू. व असं झाल्याच्या नंतर मी उपोषण सोडलं. उपोषण सोडल्यानंतर दोन महिने झाले, तीन महिने झाले, कारवाई काहीच झाली नाही. त्यानंतर पुन्हा आमचे मोर्चे निघाले, पुन्हा उपोषण झालं pune महानगरपालिकेवरती. त्या उपोषणाच्या नंतर त्या उपोषण झाल्यानंतर सातव्या दिवशी pune महानगरपालिका बांधकाम विभाग झोन क्रमांक दोनचे अधिकारी यांनी प्रिस्टीन पॅसिफिक society च्या आवारात व सेराटेक मार्बलच्या आवारात येऊन नाल्याची आखणी केली. आखणी केल्याच्या नंतर आम्हाला दिलासा भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला पत्र दिलं की लवकरच आम्ही सुनावणी घेऊन ही पुढील कारवाई करू. त्या बेसवर आम्ही उपोषण सोडले. आता बरोबर या विषयाला एक वर्ष होऊन गेले. तसेच आता आपण pune शहरातील पिंपरी चिंचवडमधील ज्या बांधकाम विभागाच्या कारवाया बघतो की लेटर निघाल्याच्या नंतर, नोटीस निघाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत कारवाई होती. मग याच ठिकाणी लेटर निघून आता एक वर्ष पूर्ण झाली तरी कारवाई का नाही, असा माझा प्रश्न आहे pune महानगरपालिका बांधकाम विभागाला. जर तिथं नालाच जर नसेल तर तुम्ही पत्र कसं काय दिलं, तर तिथं तुम्ही नाल्याची आखणी कशी काय केली याचंही उत्तर मला मिळावं. तसेच या आमच्या पाठपुराव्यामध्ये टी व्ही टेन या न्यूज चॅनल सातत्याने आमच्या लढ्याच्या पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आम्हाला न्याय मिळावा यासाठी लढत आहे. उद्या शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस चार वाजता सर्वे नंबर छत्तीस नाला हरवला आहे या प्रकरणाबद्दल हेअरिंग होणार आहे. तरी मी टी व्ही टेनला विनंती करतो की त्यांनी येऊन हा व्हिडिओ तयार करून शहरातील सर्व नागरिकांपर्यंत हेअरिंगचा व्हिडिओ पोहोचवावा आणि आम्ही पण हे व्हिडिओ घेणारच आहोत. तरी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पण व्हिडिओ हा त्यांनी प्रसारित करावा. धन्यवाद. सर्वांनी T V ten news channel like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.